हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा मी तुम्हाला बाजूला पिशव्या तर दिसतच असतील. तर काल संडे होता आणि काल रात्री आम्ही गेलो होतो शॉपिंगला, कारण आराध्याचा बड्डे येतोय आता आणि आराध्याचा बड्डे आहे त्याच्यामुळे तिला कपडे पण घ्यायची होती. तर मग आम्ही सगळेच गेलो होतो आणि प्रत्येकासाठी काही नाही काहीतरी घेऊन आलो. गेल्यानंतर बघा आवडलं की घ्याय म्हणजे इच्छाच होते घ्यायची, असं होतच नाही की म्हणजे एकसुद्धा वस्तू आपण घेऊन आलो नाही आपल्यासाठी, असं होतच नाही. तर आराध्याला पण कपडे घ्यायची होती आणि तिच्या पप्पांना पण घ्यायची होती. त्याच्यामुळे मग भरपूर दिवसापासून त्यांचं पण चाललेलं की जाऊया, मला पॅन्ट वगैरे घ्यायची आहे. तर मग फायनली काल आम्हाला टाईम भेटला, ते ऑफिसला गेले होते, ते सहा वाजता आल्यानंतर मग आम्ही गेलो. तर रात्री यायला पण खूप वेळ झाला. तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते काय काय शॉपिंग केली आहे. तर चला, तर बघा हे शूज घेतलेत आदिराजसाठी आणि त्याला जेवढे शूज घेऊ ना तेवढे कमीच पडतात. त्याला सगळं पप्पांसारखंच करायचं असतं त्याच्या, आणि जसं पप्पा घालतील शूज वगैरे, जसं पॅन्ट वगैरे घालतील, जसं करतील तसं त्याला करायचं असतं. तर त्यांना बघा शूज घेतला आहे हा. आणि छोट्या मुलांचे पण चपल्या किंवा कपडे एवढी महाग आहेत ना, खूप भयंकर महाग आहेत. तर हा शूज I think साडेसहाशेचा आहे. तर हा शूज घेतला आहे आधीचा, बघा असा आहे. आणि त्याने ना यूज पण म्हणजे काल आल्या आल्या काढला पण घातला पण, सकाळी पण घातलेला, यूज पण केला. त्याला असं वाटलं की मी कधी घालतोय कधी घालतोय, तर त्याने यूज पण केलाय. तर त्याचे कपडे दाखवते. तर आराध्याला घेतला आणि मग त्याला नाही असं कधी होणं शक्यच नाही. तर हा बघा शर्ट घेतला त्याला ब्ल्यू कलरचा. आणि कपडे पण खूप महाग आहेत. तर ह्याच्यावर बघा आठशे पंचावन्न रुपये आहे, पण डिस्काउंटमध्ये भेटलेत काहीतरी, मला माहीत नाही. आणि अशी पॅन्ट घेतली आहे, ही पॅन्ट घेतली आहे. तर बघू बड्डे दिवशीच मग हे कपडे घालू. तर ह्यांच्यासाठी हा शर्ट घेतला आहे. तर मीच हा सिलेक्ट केला आहे, मला आवडला हा शर्ट त्याच्यामुळे. तर कापड पण खूप छान आहे ह्याचं आणि कलर पण खूप छान आहे बघा, व्हाईट कलर आहे आणि अशा ग्रीन लाईट ग्रीन कलरच्या अशा पट्ट्या आहेत ती खूप छान आहे. रिव्हर ब्ल्यू कंपनी आहे त्याचे, कपडा पण खूप छान आहे आणि मला आवडला, त्याच्यामुळे मग मी म्हटलं त्यांना की हा घ्या.
तर हा स्कार्फ मी माझ्यासाठी घेतला आहे, कारण ऊन खूप लागतं बाहेर, असं कुठं आपण जायचं म्हटलं तर आता तर स्कार्फ पाहिजे, उन्हाळा चालू होतोय आणि स्कार्फ नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे हा असा घेतला आहे. तर हा ऐंशी रुपयाला, तर मी बोलत होते त्यांना पन्नास रुपयाला द्या, तर नाही बोलला तो, ऐंशी रुपयाला दिला आहे हा. आणि याच्यामध्ये आहे क्वीन, म्हणजे ते बेल्ट असतो तो, तर आराध्याला घालायला हा बेल्ट आणला असा क्वीनचा. आणि ही व्हाईट कलरची क्लिप आहे, तर तिच्या ड्रेसला मॅचिंग होईल असं आणली आहे. ही पण नाईट पॅन्ट आहे, यांच्यासाठी आणली आहे, जिमला वगैरे घालून जायला. आणि सिंपल असा, तर थोडा बघा प्रॉब्लेम होतोय, व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे मग मी थोडं इकडं घेतलंय. तर हा ड्रेस मी घेतलाय बघा, असा सिंपल आहे पण कपडा खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि एम साईज, तर मला थोडीशी फिटिंग करावी लागेल, मला कोणती पण कपडे घेतली तरी फिटिंग करावीच लागतात. तर असं आहे बघा, बघू बड्डे दिवशी घालेन किंवा मग नाही पण घालायचे, साडी वगैरेच नेसेन, एवढ्या साड्या आहेत, ड्रेस पण आहेत, बघू आता त्या दिवशी कसं होतंय त्याप्रमाणे घालेल. आणि अशी पॅन्ट आहे, तर हा पण सा सातशे रुपयाला घेतला आहे. तर असे सेटच असतात तिथे, प्लाझोचे आणि टॉपचे असे सेट ठेवलेले असतात, साडेसहाशे सातशे त्या रेंजमध्ये असतात, तर तिथूनच घेतला आहे. पण मला कपडा खूप छान वाटला, सॉफ्ट आहे एकदम, जास्त म्हणजे हे पण नाही, रेग्युलर पण यूज करू शकतो आणि असं बाहेर येतात आता पण आपण यूज करू शकतो. मग हा घेतला मला. आणि बर्थडे गर्लचं बघा, तर अशी घेतली आहे तिला फ्रॉक, वन पीस सारखी आहे, गुडघ्यापर्यंतच आहे. आणि तिला असं स्कूलमध्ये पार्टीवेअर वगैरे ड्रेस घालून यायला सांगतात, तर तिच्याकडे प्लाझो आणि घागरा असेच आहेत, तर असे ड्रेसच न नव्हते तिच्याकडं. तर म्हटलं आता असा ड्रेस घ्यायचा तिला, कारण स्कूलमध्ये पार्टीवेअर वगैरे घालून यायला लावतात, पार्टी असते कधी काय असतं, तर मग तिच्याकडे पार्टीवेअर ड्रेसच नव्हता एक पण. आणि मग तेवढा झगा घालून तिला जावं लागायचं आणि ते व्यवस्थित पकडत पण नाही, मग पडण्याची वगैरे त्याच्यात अडकून भीती असायची. मग त्याच्यामुळे म्हटलं असंच घेऊया. मग कलर हाच होता व्हाईट, त्यांच्याकडे दुसरा नव्हता, त्याच्यामुळे मग घेतला. आणि याच्याबरोबर मिळाली पर्स. तर पर्स बघून तर ती लई खुश झाली, तिथं घालून बघितला, पर्स वगैरे घेतली. आणि तिला असं वाटते आता कधी माझा बड्डे येतोय, कधी बड्डे येतोय, मी बड्डेला कधी घालते. खूप एक्साइट झाली ती, एक्साइटमेंट खूप वाढली तिची. तर अशी पर्स आहे आणि यालाच मॅच होईल असा शूज पण घेतला आहे तिला. तर एक मिनिट, शूज दाखवते आधी. तर असा घेतला आहे शूज तिला. आणि तिला असा शूज पाहिजे होता, म्हणजे बेली पाहिजे होती तिला, पण तिच्या साईजची पण नव्हती आणि नाहीच भेटली. जिथे आदिराजचा शूज घेतला तिथे खूप बघितला आम्ही, पण ती बोलली मला असा नको आहे, असा नको आहे, मला बेलीच पाहिजे. म्हणजे ते पाहिजे होतं तिला तसा सँडल, पण तसा भेटलाच नाही. मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो आणि मग फायनली तिनं हा पसंत केला, म्हणजे थोडाफार मॅच होईल त्या ड्रेसला, कोणत्या पण ड्रेसला असं यूज होईल. मग हा फायनल तिला आवडला, तिच्याच पसंतीनं घेतला, कारण परत मग ती बोलते की मी नाही घालणार वगैरे बोलणार ती. मग तिनं जे पसंत केला, तिला जो आवडला, मग हा आवडला तो घेतला. एक व्हाईट कलरचा पण आवडलेला, पण तो जरा साईजमध्ये प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग तो नाही घेतला, हा घेतला. तर हा अडीचशे रुपयाला घेतला आहे बघा. आणि हा शर्ट पण मीच पसंत केला आहे, म्हणजे दोघांना पण हा कलर आवडला, तर मग घेतला. आणि त्यांना ऑफिसला ड्रेस कोड नाही आहे त्यांचा, म्हणजे असेच घालून जावं लागतं, तर मग खूप सारे शर्ट लागतात त्यांना, टी शर्ट वगैरे. मग मी तिथं ऑफर होती ट्वेंटी सिक्स पर्सेंट, ज्या दुकानातून आम्ही घेतो त्याच दुकानात गेलो होतो, तर ऑफर होती तिथं. तर मी म्हटलं की मग ऑफिससाठी पण दोन शर्ट घ्या तुम्हाला, कारण ऑफिसला कसं तेच तेच घालून पण कंटाळा येतो. मग दोन मीच घ्यायला लावले आणि ऑफर पण होती, त्याच्यामुळे मग घेतले. तर हा एकाचा पण कपडा खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे. आता कोणता बड्डेला घालतायत काय माहीत. आणि ही आहे जीन्स, तर ही घेतली मी माझ्यासाठी.
तर ग्रे कलर आहे आणि पाचशे रुपयामध्येच भेटली. सॉफ्ट आहे. माझ्याकडे फक्त एकच जीन्स होती ब्ल्यू कलरची, तीच मी सारखी घालायची. आणि अशी पण होती ग्रे कलरची, पण ती मला बसत नव्हती, त्याच्यामुळे मग मी नाही घालत, म्हणजे दुसऱ्याला दिली. घेतलेली तेव्हा बसायला लागली आणि जास्तीत जास्त मी एक दोन वेळाच वापरली असेल आणि परत परत ती बसनच झाली. धुतल्यानंतर वगैरे काय झालं काय माहीत त्याला, मग बसतच नव्हती. मग दिली मी दुसऱ्याला ती. आणि खूप दिवसापासून घ्यायचं होतं जीन्स, एकच जीन्स वापरत होते. ब्ल्यू कलरचे आहेत दोन, त्या दोनच वापरत होते, त्या दोन्ही पण ब्ल्यूच कलरच्या आहेत. तर मग ब्लॅक आणि ग्रे कलरच्या घ्यायची होती. तर मग काल ही आवडली मला ग्रे कलरची, मग ही घेतली. आणि साईज अजून मी तर घालून पण बघितलेलं नाही आहे, काय होतं आहे, साईजचा प्रॉब्लेम होतो आहे की काय काय माहीत, बघू घालून बघेन. आणि नंतर त्याने सांगितलं की नसेल होत तर मग चेंज करून देऊ म्हणून. तर बघू आता काय होतं आहे. तर एवढी शॉपिंग केली आहे आणि दोन दिवसाने आराध्याचा बड्डे आहे, तर बघू. अजून डेकोरेशनचं वगैरे काय सामान तर आणलेलं नाही आहे. ऑनलाईन तर आता मग मी मागवणार तर ऑनलाईन तर दोन दिवसात येणार नाही. आणि अशी थीम वगैरे मी काही म्हणजे नाही केलेलं, कारण छोटाच आपला घरच्या घरीच घालायचा आहे बड्डे. पण कसं तिचा बड्डे आणि ती खूप आठ दिवसापासून एक्साइट आहे, म्हणजे एक्साइटमेंट तिची खूप आहे, त्याच्यामुळे ना मग घेतला आम्ही. म्हणजे प्रत्येक बड्डेला वगैरे ड्रेस आम्ही नाही घेत, पण यावेळेस घेतला म्हटलं असू दे, तिची पण इच्छा आहे. आणि तिचं आठ दिवसांपासूनच चाललं आहे माझा वेनसडेला बड्डे, वेनसडेला बड्डे. आणि खूप ती आता एक्झाम पण तिची चालू आहे. तर काल मी बोलत होते तिला की एक्झाम म्हणजे चांगले पेपर वगैरे लिही लिहिणार असशील, अभ्यास करणार असशील तरच मग तुला कपडे घेणार. तर ती हा बोलली आणि मग घेतलं. तर आम्ही तुम्हाला तर व्हिडिओ मी थोडाफार दाखवेलच. तर गेलो होतो आम्ही नंतर गोल्डच्या पण ह्याच्यामध्ये, हां सोन्याच्या दुकानामध्ये. तर म्हटलं बघूया, असंच गेलो होतो की रेट वगैरे किती आहे काय बघायला, कमी वगैरे झालं आहे की नाही. तर ते म्हटले असंच आपण बघून तर येऊया, जरी काय घेतलं नाही तर बघूया. तर मग गेलो होतो. तर मला राणीहार करायचा आहे, म्हणजे खूप दिवसांपासून इच्छा आहे. तर असंच म्हटलं बघूया डिझाईन वगैरे आहेत का. आणि गेलो, घेतलं तर नाही बरं का काय, पण फक्त बघितलं बघितलं आणि <laughs> आलो माघारी, असं झालं. तर तिथला पण व्हिडिओ आहे, थोडासा दाखवेलच मी डिझाईन्स वगैरे कशा होत्या. तर दोनच त्याच्याकडे, आम्ही ज्या दुकानामध्ये जातो ना त्याच्याकडे दोनच डिझाईन होत्या आणि त्या मला नाहीत आवडल्या एवढ्या. आणि कसं सोनं फक्त आपण एकदाच करतो आणि मग ते सारखं सारखं आपल्याला डिझाईन आवडलं आणि किंवा हे नाही झालं तर चेंज नाही करता येत. तर त्याच्यामुळे मग असंच म्हणजे मी बोलले की मी आधी अगोदर म्हणजे डिझाईन वगैरे हे करेन, कारण आमचं नक्की नव्हतं सोन्याच्या दुकानात जायचं. आम्ही तिथं गेल्यानंतर अचानक गेलो आणि मग मला तर नव्हतं घ्यायचं, कारण कसं डिझाईन वगैरे व्यवस्थित बघितल्याशिवाय, कारण सोनं एकदाच घेतो त्याच्यामुळे. मग मी त्यांना बोलले, तो दुकानदार खूप मागे लागलेला, ओळखीचाच आहे, घ्या चांगले डिझाईन खूप छान आहे, आराध्याला पण घालून दाखवलं खूप छान दिसेल असं तसं. पण मग मी म्हटलं नाही, मी ना बघेन नेटवरती वगैरे असं सर्च करेन, आता ट्रेंडिंग काय आहे, राणीहार करायचा आहे मला की दुसरं काय. आत्ता तर शक्यच नाही, एवढं सोनं महाग आहे, बापरे खूप महाग आहे आणि शक्यच नाही आहे. पण नाही बोलले. मग मी त्यांना म्हटलं बघू, जेव्हा करायचं असेल तर तुमच्या इथूनच करणार, आणि ते आमचं म्हणजे नेहमीचं दुकान आहे त्याच्यामुळे तिथूनच करणार आम्ही, ते त्यात काय प्रॉब्लेमच नाही. पण ते खूप फोर्स करत होते, पण शेवटी पैशाचा हे आहे आणि ते काय आपल्याला बोललं की लगेच घेतलं असं झालं होत नाही. तर डिझाईन पण आवडली नव्हती, मी त्यांना बोलले की मी बघेन आणि नंतर मग तुम्हालाच म्हणजे तुमच्याकडेच करेन असं त्यांना सांगितलं आहे. तर आम्ही तिथून म्हणजे आराध्याचं कानातलं असू दे छोटंसं, हे माझं कानातलं तिथूनच घेतलेलं आहे. तर कायम त्याच दुकानात जातो. तर कालचा रेट होता साठ हजाराचा, एक तोळ्याचा साठ हजार होता, एक ग्रॅमचा सहा हजार. तर बाप एवढी शॉक झाले ना. आणि तो सोनार तर बोलला की अजून महाग होणार आहे सोनं, स्वस्त होणार नाही, आत्ताच घेऊन ठेवा. तर म्हटलं आत्ता तेवढे पैसे तर असायला पाहिजेत ना घेऊन ठेवायला पण. आणि तो बोलला की सत्तर हजारापर्यंत तर जाणारच जाणार आहे, एक दोन महिन्यात सोनं जाईलच सत्तर हजारापर्यंत, कमी व्हायची तुम्ही वाटच बघू नका. तर असं झालं. तर तुम्हाला तो पण व्हिडिओ मी दाखवते. तर चला. तर काल बघा संडे होता, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. तर हे वा वाशीला गेलो होतो आम्ही मिनी मार्केटमध्ये. तर आदिराज मला इथं घड्याळासाठी खूप ओरडत होता, घड्याळच घे मला, घड्याळ घे. इथं बघा घड्याळ आहेत साईडला, आणि त्याला ऑलरेडी घड्याळ घेतलेलं आहे, तर ते मी काल घातलं नव्हतं. तर तो बोलला माझ्या हातात का नाही घातलं तू, मला आत्ताच्या आत्ता घड्याळ घे. आणि मला जाऊनच देत नव्हता दुकानात, ओरडत होता नुसता. तर बघा मिनी मार्केट खूप मोठं आहे. आणि आता आम्ही गेलो शूज घ्यायला आधीला.
पेपर है ना, गुजराती पेपर आ गई।
कंपनी प्राइस है, ऐसा नहीं ज़्यादा बोला कंपनी प्राइस कोई देख देखता हूँ ब्लू में साइज है।
एक बार ब्लू वाला भी दिखा दो ना.
सभी है ब्लू, ब्लू में नहीं ब्लैक ही है।
ब्लू नहीं है, नहीं ब्लू में साइज नहीं है, ब्लैक ही है।
वही तो बोला कब से तीन बार तेरे को।
त्याला व्यवस्थित घालून बघायला पाहिजे,
और
कलर बघ ना, हा हा नाही ना फॉरवर्ड वगैरे.
साईजला बघा व्यवस्थित.
तो ना।
बरोबर आहे, एवढं पाहिजे.
साईज ये है प्रॉब्लम नहीं.
आणि हे बघा ब्ल्यू कलरचा एक होता, एक त्याच्या पायात घातलेला ब्ल्यू कलरचाच आहे तो, आणि जो ते घालतायत तो तर तो त्याच्या पप्पांना आवडला. तर दोन तीन शूज आम्ही बघितले त्याच्यासाठी, तर तो पसंत पडला. आणि ह्या चपला बघा बाहेर ठेवलेल्या, तर एवढ्या छान चपला मला तर केवढ्या जेवढ्या चपला असतील तेवढ्या कमीच असतात. मला असं वाटतं की प्रत्येक प्रकारची चप्पल मला पाहिजे. तर ज्वेलर्सच्या दुकानात आलो, तर ही डिझाईन होती राणीहारची. असं का होतंय? तर बघा ही डिझाईन एक होती आणि दुसरी एक होती. हा वरचा हार वेगळा आहे, साईडचा एक हार वेगळा आहे, ही मधला राणी हार आहे.
तो डिजाइन तो पसंद आना चाहिए ना.
तर एवढीच डिझाईन होती, तर मला एवढी काही पसंत नाही आली. तर त्यांनी आराध्याला पण घालून दाखवलं, बघा खूप छान दिसते, घ्या तुम्ही घ्या, असं खूप मागं लागलेलं ते, पण आपल्याला पैसे पण पाहिजेत ना. तर बघा नंतर मग त्यांचं काहीतरी चाललेलं दुकान म्हणजे बोलणं, तर मग आम्ही इथे थांबलो होतो. तर बघा अशी झाली आमची शॉपिंग. आणि सोनं खूप महाग आहे, घ्यायचं तर आता हेच नाही राहिलेलं, आणि खूप महाग होणार आहे असं पण ते बोलत होते सोनार. तर कशी वाटली आमची शॉपिंग आणि तुम्हाला काय आवडलं याच्यामध्ये ते नक्की सांगा. इथे बघा खूप छान नेकलेसचे डिझाईन तर एवढ्या छान होत्या, गळ्यातलं कानातलं वगैरे खूप मस्त मस्त होतं, पण काय करणार.